बर्कीच्या पुलाचा पिलर ढासळला. कासारी नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची अवस्था, वाहतूक ठप्प, प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. शाहूवाडी तालुक्यातील धबधब्यासाठी प्रसिद्ध असलेल्या बर्की गावाकडे जाणाऱ्या कासारी नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचा एक पिलर ढासळला. परिसरातील वाहतूक पूर्णपणे थांबलेली आहे. तीस वर्षांपूर्वी बांधलेल्या या जीर्ण पुलाची दरवर्षी तात्पुरती डागडुजी केली जाते, पण यंदा पावसाच्या जोरदार प्रवाहामुळे प्र पुलाचा पिलरच कोसळलेला आहे. त्यामुळे बर्की, बुऱ्हाणवाडी, लटकेवाडी आणि धनगरवाडा येथील नागरिकांची मोठी गैरसोय होते आहे. गावातील अनेक नागरिक अनेक वर्षांपासून नवीन पुलाची मागणी करत आहेत. नवीन पुलासाठी निधी मंजूर असूनही भूसंपादनाच्या अडचणींमुळे काम रखडलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी, शेतकरी आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. प्रशासनाने पूल वाहतुकीसाठी बंद केल्याचा आदेश दिला असला तरी अद्याप कोणताही अधिकारी घटनास्थळी पोहोचलेला नाही. त्यामुळे पर्यटक धोका पत्करून प्रवास करत आहेत आणि याबाबत पाटबंधारे विभागाने सांगितलं आहे की अवजड वाहनांमुळे पूल कमकुवत झालेला होता. पावसाळा कमी झाल्यावर दुरुस्तीचं काम केलं जाईल. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती निर्माण झाली असा आरोप नागरिक करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.